आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आमचे दैवत खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक महेंद्र उर्फ पिंटूशेठ जाधव आणि जय मल्हार मित्र समूह, सातारा. सातारचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा नगरपालिकेचे माजी आरोग्य सभापती माननीय वसंत अण्णा लेवे आणि मित्रपरिवार. महाराष्ट्र गरजे उदयनराजे उदयनराजे. सातारचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक खासदार उदयनराजे भोसले यांचे कट्टर समर्थक माननीय सनी बाबा भोसले आणि मित्रपरिवार. छत्रपती शिवरायांचे थेट तेरावे वंशज आणि सातारचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक खासदार उदयनराजे भोसले यांचे कट्टर समर्थक संग्राम दादा बर्गे आणि मित्रपरिवार.